जय भवानी, जय शिवाजी. महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
भारतीय नौदल दिनानिमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून सरकारने भ्रष्टाचार केलाय. त्यातील दोषी असलेले अधिकारी व ठेकेदार यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी करत कोपरगावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोर महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने तीव्र निषेध दर्शवीत तहसीलला निवेदन देण्यात आले. यावेळी कोपरगावसह तालुक्यातील सर्व महाविकास आघाडीचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपतींचा पुतळा एका अक्षम्य दुर्लक्षामुळे कोसळण्याची घटना नुकतीच या महाराष्ट्रामध्ये घडली. त्या घटनेमुळं तमाम शिवप्रेमींना आणि समस्त नागरिकांना फार मोठ्या यातना त्या ठिकाणी झाल्या. मुळामध्ये हा पुतळा उभारला, 8 महिन्यामध्ये ज्या पुतळ्याच्या उद्घाटनाची घाई त्या ठिकाणी महायुती सरकारने केली. का तर पंतप्रधानाच्या हातून त्यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी उद्घाटन उरकायचं होतं आणि त्याच्यामध्ये त्या पुतळ्याच्या नियोजनात अनेक त्रुटी त्या ठिकाणी राहिल्या. आता जी माहिती येते 236 कोटी रुपये त्या पुतळ्यावर खर्च केला, उद्घाटनाला 5 कोटी खर्च केला आणि तो पुतळा पडला. आणि सगळ्यात वाईट म्हणजे देवेंद्र फडणवीस असतील, केसरकर असतील, त्या मंत्र्यांनी अतिशय बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलं. एक जण म्हणतो, मुख्यमंत्री म्हणतात 45 किलोमीटर वेगाने वारं वाहत होतं. अरे 45 ताशी 45 किलोमीटर वेगाने वारं वाहत तर नारळाच्या झाडाचं नारळ सुद्धा खाली पडत नाही आणि तुम्ही पुतळ्या करता हे हास्यास्पद विधानं करतात. अनेक पुतळे या देशामध्ये नव्हे जगात आहेत. व्हिएतनाम पासून न्यूयॉर्क पर्यंत आणि जम्मू काश्मीर पासून तर कन्याकुमारी पर्यंत छत्रपती शिवरायांचे अनेक पुतळे त्या ठिकाणी आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे इतरही राष्ट्रपुरुषांचे आहेत. पण आजपर्यंत असं कधी घडलं नाही. या पुतळा त्या ठिकाणी एखाद्या राष्ट्रपुरुषाचा कोसळला. देवेंद्र म्हणतात राजकारण करू नका, बदलापूरवर राजकारण आंदोलन केलं जनतेने, त्याला तुम्ही राजकारण म्हणतात. महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी कोसळला, त्याला तुम्ही राजकारण म्हणतात. म्हणजे जनतेने संवेदनाच व्यक्त करायच्या नाही का? तर मी या ठिकाणी महायुती सरकारचा निषेध करतो आणि या राज्यपालांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री, भाजपचे नेते रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्यावा आणि हे सरकार बरखास्त करावं अशी मागणी आम्ही या निमित्ताने करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राला काळीमा फासवणारी घटना म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील जो राजकोट किल्ला आहे तो ते 7 महिन्यापूर्वी छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा शासनाने उभारला होता. त्याचं उद्घाटन आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलं होतं. पुतळ्याचं उद्घाटन घाईघाईने राजकारण करण्यासाठी उद्घाटन करण्यात आलं, त्यामुळे पुतळ्याची क्वालिटी जी आहे, दर्जा जो आहे तो अतिशय निकृष्ट झाला. घाईघाईने पुतळा बसवल्यामुळे त्याची गुणवत्ता ढासळली आणि 7 महिन्यात म्हणजे जगातला एकमेव पुतळा असा असेल का जो 7 महिन्यात कोसळतो. त्यामुळे या सरकारचा म्हणावा तितका निषेध करणं थोडंच राहील, म्हणजे शब्दात तर निषेध करायलाच नाही पाहिजे, दोन दोन मुस्कडत ठेवून त्यांचा निषेध केला पाहिजे असं माझं व्यक्तिगत मत आहे. परंतु शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करणारे, शिवरायांची शपथ घेऊन काम करणाऱ्या सरकारचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. जर शिंदे फडणवीस अजित पवारला थोडीफार जरी लाज लज्जा असेल तरी त्यांनी स्वतःहून हा राजीनामा दिला पाहिजे. कारण ठीक आहे, इतर कामात आपण म्हणतो रस्त्यात भ्रष्टाचार झाला, खिचडीत भ्रष्टाचार झाला, अमुक झाला, चला ते राजकारणासाठी आपण बोलतो. आणि विशेष म्हणजे बदलापूरच्या घटनेत आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, आम्ही आंदोलन केलं, ते म्हणतात राजकारण करू नका. आता शिवरायांच्या पुतळ्यात भ्रष्टाचार करून तो पुतळा पडला, वरून सांगतात 45 किलोमीटरचं वारं वाहत होतं म्हणून तो पुतळा पडला. अरे महाराष्ट्रात अनेक पुतळे आहे, आंबेडकरांचे पुतळे आहेत, शिवाजी महाराजांचे पुतळे, आजपर्यंत कोणता पुतळा पडला तुम्ही ऐकलं का? मग आज पुतळा 7 महिन्यात कसं काय पडला? म्हणजे याचाच अर्थ ठेकेदार ठाण्याचा होता, शिंदेनी त्याच्यात प्रचंड पैसे खाल्ले. 200 कोटी रुपये आम्ही ऐकलं की शासनाने त्या पुतळ्यावर खर्च केले. 200 कोटी रुपये का? आता आपला हा पुतळा आहे, आपल्या पाठीमागे पुतळा आहे शिवरायांचा, ते जास्तीत जास्त 17-18 लाख रुपये खर्च झालेला आहे. संभाजी महाराजांचा पुतळा आहे, 12 ते 13 लाख रुपये खर्च आलेला आहे. 200 कोटी रुपयाचा पुतळा म्हणजे कसा पाहिजे तो? त्याचं हे सगळं भव्य दिव्य पाहिजे. पुतळा एकदम बेधडक बनवला फक्त राजकारण करण्यासाठी पुतळ्याचा, म्हणजे हे शिवाजी महाराज काय आई बापाला सुद्धा सोडित नाही राजकारण करण्यासाठी. या सरकारने ताबडतोब राजीनामा किंवा जर राज्यपालांनी तरी याचा राजीनामा घ्यावा अशी आम्ही सर्वजण मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.